ते बोलवायला येते आपल्याला असं वगैरे, असं आपल्या आपल्याच बोलतो ना मित्रा मित्रांमध्ये, एक दिवस येईल लोक बोलवायला येतील आपल्याला. आणि आता ओंकार दादाला जेव्हा मी पहिल्यांदा इथे भेटले, जरा ह्याला वाटलं आठवतं आपण बोललेलो असं, बघ ना आता बोलवायला येतात रे आपल्याला. म्हणजे खूप टेन्शन आहे. आजचंच किट माझं तुम्ही थोडंसं बघितलं असेलच, असं कॅरेक्टर मी कधी केलं नाही आहे. का चाळीत राहणारी मुलगी जी TV लावून गल्ली बॉय बघते किंवा TV लावून कुठलाही सिनेमा बघते, तो सिनेमात काम करणारा ॲक्टर जेव्हा येऊन रणवीर येऊन माझा हात पकडून बोललाय ना माझ्याशी, सगळ्यांवरच की कारण इतकी दिवस लोक पण आपल्याला तेच तेच करताना बघतात, आज आत्ता काहीतरी वेगळे. पण
काय झालं ना, स्नेहल शिदमने मला मेट्रो स्टेशनजवळ भेटायला बोलवलंय, पण हे कुठलं मेट्रो स्टेशन आहे? असं कुठे असतं मेट्रो स्टेशन?
हे आमचं मेट्रो स्टेशन आहे.
अच्छा, तुम्ही तुमच्या मेट्रो स्टेशनवर भेटायला बोलवलंय.
येस.
वाव. बरं, काय आहे इकडे नवीन अजून?
अजून बरंच काही काय आहे. हे मेट्रो स्टेशन तर तू बघतेस आणि माझी फेवरेट प्लेस आहे अख्ख्या सेटमधली. बाकी आमच्याकडे बँक आहे, ब तात्यांची चाळ आहे, कर्ज फेडरल बँक आहे, ब तात्यांची चाळ आहे, कॉफी बरी असता आहे आमच्याकडे, अण्णा जेवायला जेवायला हॉटेल आहे, माहेरची साडी सेंटर आहे आणि आमचा चौक जो तर मोठा आहेच. खूप असा ह्यूज सेट आहे आमचा.
क्या बात आहे. काय सांगाल या पूर्ण शोबद्दल? नवीन शो, नवीन सगळ्या गोष्टी आहेत,
ते खूपच मजा येते, सगळं नवीन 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 आहे, कलरफुल आहे, माणसं नवीन आहेत, सेट नवीन आहे, सगळं नवीन आहे, चॅनल नवीन आहे, कलरफुल आहे.
कलरफुल आहे.
सो मजा येते, खूप मजा येते आम्हाला, खूप एन्जॉय करतोय आम्ही.
श्रेयाला मिस करताय की नाही?
हा करते ना.
बरं, त्याच्यासोबतच बाकीची सगळी मंडळी पण होती, ती सगळीच टीम आता तुटल्यासारखी झाली आणि नवीन टीम जोडली गेली आहे.
हो. येस. नाही, सगळ्यांनाच मिस करते, असं एक पर्टिक्युलर कोणाला नाही, सगळ्यांनाच मिस करतोय. पण ही जी नवीन मंडळी आहेत ही पण खूप मजा आणतायत, कारण ओमकार दादा आणि मी आधीही काम केलंय, सो आमचं बॉन्डिंग आहे आधीपासूनच. सुपर्णाताई बरोबर तसं नाही आहे, पण जसं मी तुला मधल्या सुट्टीच्या याच्यात म्हणाले की ते बॉन्डिंग झालंय आमचं. आता ती अजिबातच नवीन नवीन असं नाहीच आहे, म्हणजे फक्त बोलण्यासाठी नवीन बोलू शकतो, पण ती आता जुनी झाली आहे ते आपल्या.
आता नवीन पंचेस, नवीन सगळ्या जबाबदाऱ्या, नवीन कॉमेडी, सगळे ती एक वेगळी जबाबदारी वाढली, कारण की नवीन चॅनल म्हटल्यावर, नवीन सगळ्या गोष्टी, शो म्हटल्यावर आता एक पाऊल पुढे घ्यायचं.
बरोबर बरोबर. हे हे एक नाविन्य आहेच की जबाबदारी, मी आत्तापर्यंत बोलले नाही, पण हे खरंच आहे की एक नवीन जबाबदारी आली आहे सगळ्यांवरच की कारण इतकी दिवस लोक पण आपल्याला तेच तेच करताना बघतात, आज आत्ता काहीतरी वेगळे पण दाखवण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करतो ह्याच्यातनं.
ते टेन्शन आहे कुठे?
अरे म्हणजे खूप टेन्शन आहे. आजचंच किट माझं तुम्ही थोडंसं बघितलं असेलच, असं कॅरेक्टर मी कधी केलं नाही आहे. खरं तर हीच खरं तर जादू आहे या सेटची, या मंचाची, की इथे तुम्ही जे नाही केलं तेच तुम्हाला करायला मिळतं. म्हणजे मी कधी बऱ्याच आता जसे एपिसोड्स आम्ही झाले, मी असं कधीच केलं नाही आहे जे मी केलं आहे याच्यात. सो मला खूप मजा येते, कारण ते पात्र झाल्यानंतर जे एक समाधान मिळतंय ना मनाला, ते लय भारी वाटतंय. <chuckles>
तर स्नेहल, जेव्हा पाठीमागे वळून बघतोय आपण, जी जर्नी होती स्नेहलची ती काही और होती.
अरे खूपच भारी आणि वेगळी जर्नी आहे. कारण म्हणजे काइंड ऑफ लोकांची अशीच असते जर्नी, जे सामान्य घरातनं येतात त्यांची अशीच असते, असं काही वेगळं नाही आहे, पण प्रत्येकासाठी ती वेगळी.
म्हणजे स्वप्न बघितलं?
स्वप्न ना, मी म्हणजे मी नेहमी पण म्हणते घरी की एखादा सेलिब्रिटी येऊन जेव्हा कौतुक करतो किंवा ते एका आपल्याला भेटतो, तर मला असं खरंच वाटत नाही. मला असं वाटतं खूप मोठं स्वप्न चाललंय ज्याचं ते सगळं चाललंय. कारण असं नव्हतं कधीच मी इमॅजिन केलं किंवा मी अशी कधी रिॲक्ट पण नाही होत कोणी सेलिब्रिटी बघितल्यानंतर की "ए, मला फोटो काढायचा आहे, मला जायचं फोटो", असं मी कधीच करत नाही. जनरली जेव्हा आपल्याला, कारण मी पार्ल्यात राहते आणि पार्ल्यात खूप ॲक्टर्स आहेत किंवा दीनानाथला नाटकांना जाते, हे कधीच मी केलं नाही की ए मला जाऊन फोटो काढायचा, मला फोटो पाहिजे, असं माझं नाही होत. पण जेव्हा इकडे येतात आणि ते कलाकार माझं कौतुक करतात ना, तेव्हा असं होतं की हे स्वप्न आहे. हे मी कधीच पाहिलं नव्हतं की असं कधी होईल, मी जाऊन यांच्याबरोबर फोटो काढेन किंवा हा माणूस माझ्याशी बोलेल आणि असं कधी नाही. म्हणजे जसं की भाऊ सर आहेत आणि सगळीच ही टीम जी आहे, ह्यांना मी आधी टीव्हीवरच पाहिलं होतं, तर त्यांच्याबरोबर कधी काम करू असंही वाटलं नव्हतं. एकदा मी प्रमोशनला आले होते, मला किस्सा सांगायला आवडेल खरं तर. माझ्या नाटकाच्या वीर दौडले सातच्या, ज्याच्यात मी आणि ओमकार दादा होतो. सो आम्ही दोघंही आलो होतो आणि असे वेल नोन चेहरे नव्हतो आम्ही तेव्हा अजिबातच. म्हणजे आताही आहोत की नाही मला माहीत नाही, पण तरी
अरे कम ऑन, आता महाराष्ट्राच्या लाडक्या आहात तुम्ही.
तर आम्ही असे बॅकस्टेजला बसलो होतो आणि असं चाललंय शूट चाललंय, निर्मिती मॅम वगैरे खूप नाटकं आली होती त्या दिवशी, सगळ्यांचं प्रमोशन चाललं होतं आणि आम्ही असं बॅकस्टेजला बसून, कारण इतका वेळ बसायची सवयच नाही, कंटाळा कंटाळा आला आणि आम्ही असं गमती गमतीत बोललेलो आहे, एक दिवस येईल ना बोलवायला येतील आपल्याला, असं वगैरे असं आपल्या आपल्यात बोलतो ना मित्रामित्रांमध्ये, एक दिवस येईल लोक बोलवायला येतील आपल्याला, चला असं वगैरे आम्ही. आणि आम्ही एवढे फॅन होतो शोचे की नाही नाही आपण जायचं, आपण जायचं. मला तर प्लास्टर होतं, मी तर प्लास्टर काढून बिडून शोला गेले होते, म्हटलं की नाही आपण जायचं आहे शो बघायला. आणि जेव्हा नंतर मी या शोचा भाग झाली तेव्हा मला जेव्हा पहिल्यांदा बोलवायला आलेले, मी आमच्या टीमला फोन केला, भाई मला बोलवायला आले. <laughs> मी हे केलं होतं. त्यामुळे एकदम वेगळंच वाटतं. आणि आता ओमकार दादाला जेव्हा मी पहिल्यांदा इथे भेटले, त्याला हिला वाटलं आठवतं आपण बोललेलो असं, बघ ना आता बोलवायला येतात रे आपल्याला. <laughs>
ते वरतून त्यावेळी देव नक्कीच तथास्तु बोललाय, त्यामुळे असं सगळं घडतंय असं म्हणायला हरकत नाही.
देव तसाच तू बोलला असणार. खरंच खरंच
त्यामुळे आपण कधीतरी कंटाळलो असो आणि अरे यार मैं भी हिरो बनूंगा, मैं भी, असं बोला, असं बोलत राहा, वरतून देव कधी तथास्तु बोलले काही सांगता येत नाही.
सांगता येत नाही. कारण हे बघ ना, हे मला म्हणजे एका चाळीत राहणारी मुलगी जी TV लावून गल्ली बॉय बघते किंवा TV लावून कुठलाही सिनेमा बघते, तो सिनेमात काम करणारा ॲक्टर जेव्हा येऊन रणवीर येऊन माझा हात पकडून बोललाय का माझ्याशी, मला झालं माझं मी कुठे, रणवीर कुठे, का माझा हात पकडेल नि बोलेल. पण तो बोलला होता की हात आप अच्छे करते हो, ये वो वैसा वैसा. म्हणलं गेलं बाई बाई, मजा मजा. असं हे खरंच स्वप्नवत वाटतं सगळं, खूप खूपच.
नक्कीच. पण आता पुढचं स्वप्न काय आहे?
मी असं असं बघत नाही जे
मग मला सांगितलं आणि वरचा देव तथास्तु बोले, काय सांगता येत नाही?
हे म्हणजे मी बघेन बघेन, पण असं वाटतं की सगळं सेट व्हावं, सगळं छान असं
बांद्राच्या सीलिंगवर छानसा फ्लॅट,
आपलं घर. हा, हे खरंय. एक घर आपलं हक्काचं, म्हणजे आताही हक्काचंच घर आहे, पण असं मोठं एक घर घ्यायचं.
पण बांद्राच्या समोर, मन्नतच्या बाजूला वगैरे.
देव तसाच तो बोलत असेल तो. हा,
All the best and thank you so much. आमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, ब्लेसिंग आहेतच.
thank you so much.
Thank you so much. Thanks a lot.
Thank you.